आज मी तुम्हाला दाखवणार आहे तर झटपट होणारी पौष्टिक अशी मेथीची भाजी. तर चला तर मग श्रद्धा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथं त्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा टॅमॅटो घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि जिरे घेतलेले आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे. इथं मी 2 मोठे चमचे मुगाची डाळ भिजत ठेवली होती. ही साधारण अर्धा तास भिजत ठेवायची. मी एक मेथीची जोडी घेतली होती, ती स्वच्छ निवडून त्याचे पानं कापून घेतलेले आहे. अशी बारीक कापून घ्यायची आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, हिरवी मिरची आणि हे लसूण बारीक करून घ्यायचं. इथं सर्वात प्रथम मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. याच्यात एक पळी तेल टाकत आहे. त्याच्यामध्ये ही जी मेथी असते ना कापलेली, ती चांगली व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची. म्हणजे जो आपलं जे मेथीला जो कडूपणा असतो ना तो जातो. आणि गॅस मोठा ठेवायचा. तुम्ही बघू शकता तिथं आपली मेथी चांगली व्यवस्थित परतून झालेली आहे तेलामध्ये. आता ही एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता त्याच भांड्यामध्ये मी 2 पळी तेल टाकत आहे. इथं आपलं तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात टाकायचं अर्धा चमचा जिरे. आपले जिरे चांगले व्यवस्थित लाल झालेले आहे. आता त्याच्यात टाकायचा बारीक चिरलेला कांदा. आपला कांदा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. इथं आपला कांदा चांगला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता त्याच्यात आपण खोबरं, हिरवी मिरची, लसूण त्याचं वाटण जे केलं होतं ना ते टाकायचं आणि चांगलं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं.
इथं आपलं खोबरं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता त्याची टाकायची थोडीशी हळद, परत चांगली हळद तेलामध्ये परतून घ्यायची. आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा, तो सुद्धा चांगला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. हा जो टोमॅटो असतो ना तो तेलामध्ये चांगला परतत राहायचा. साधारण 5 मिनिटं हा परतत राहायचा, म्हणजे आपल्या भाजीला खूप छान चव येते. इथं आपला टोमॅटो चांगला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता त्याच्यात टाकायची ती फ्राय केलेली मेथी, भिजवलेली मुगाची डाळ, तर परत चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता त्याच्यात टाकायचं चवीप्रमाणे मीठ. तुम्हाला जर समजा ही भाजी रश्श्याची जर करायची असेल तर तुम्ही याच्यात पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. मी तर कोरडी करत आहे. ही रश्श्याची सुद्धा भाजी खूप छान लागते आणि सुकी सुद्धा खूप छान लागते. आता याच्यावर झाकण ठेवून चांगली वाफ भरून घ्यायची. इथं 5 मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता चांगली वाफ भरली गेलेली आहे. आता याच्यात टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. टाकून झाली की परत चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायची. इथं आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. झटपट अशी ही मेथीची भाजी होती. इथं आपली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशा पुढच्याच रेसिपीमध्ये. Tata, bye bye.